तुकाराम महाराज जरी त्या भागवत धर्माचे कळस असले, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया नामातयांचा किंकर, ह्या परंपरेत एका जनार्दनी स्तंभ दिला भागवत. मोडकळीला आलेल्या धर्माला ताठ मानेनं ताठ कण्यानं उभं करण्याचं सामर्थ्य जर कोणी दिलं असेल तर ते नाथबाबांनी. नाथ महाराजांच्या समर्थ चरित्राला मागच्या वर्षी आपण नमस्कार केलेला आहे. तुमच्यापैकी बरेच जण असतील की ज्यांनी ते संपूर्ण चरित्र, संपूर्ण नाही म्हणणार मी, पण आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं चरित्र, त्या चरित्राला नमस्कार करायचा प्रयत्न आपण केलेला आहे. चला आज मनानं काय असतं, जरी माऊल्यांना याच्यातल्या बऱ्याचशा जणी की ज्यांना तिकीटच लागत नाही, काही जणी त्यांना अर्ध तिकीट लागतं, इकडं पण काही न तिकीट लागणारे, काही अर्धे तिकीट आणि काही फुल तिकीट आहे. पण आता जो आपला प्रवास करायचा नाही याला तिकीटच लागत नाही, मनानं है ना. आता तुम्हाला ह्या माऊली इकडे बसलेले यांना म्हटलं दोन मिनिटं माहेरी जाऊन या, तर गेल्या की नाही, पोहोचल्या की नाही, खरं सांगा, दिसलं की नाही घर, तर मनानं जाता येतं. यांना म्हटलं चला लेकीकडे जाऊन या, तर हे जाऊन आले तितक्या, सासूरवाडीला जा म्हणलं असतं गेले नसते, पण लेकीकडे जाऊन या म्हटलं तर जाऊन आले की नाही. याचा अर्थ तुमच्या आवडीचं जे ठिकाण आहे तिथं आपण मनानं जाऊ शकतो. म्हणून आज आपल्याला जायचंय मनानं कुठं, पैठणला, नाथ नगरीमध्ये, ज्या नगरीमध्ये कोणी अनाथ नाही. गम्यते प्राप्यते भगवत पदम येन सा गंगा, त्या पवित्र गोवद हरिणी जिला गोदावरी नावानं ओळखलं जातं, त्या गोदावरीच्या तीरी दक्षिण काशी प्रतिष्ठान नगरीमध्ये संत एकनाथ महाराज नावाचे साधू राहतात. आणि या नाथ बाबांच्या गोदावरीच्या तीरी असणाऱ्या नाथ बाबांच्या चरित्राचं वर्णन आज आपण आपल्या पवित्र सोनामाईच्या तीराशी बसून करतोय. बाजूलाच आपली पवित्र, आपल्याला तेवढीच ती प्रिय आहे जेवढी गोदावरी नाथांना आहे, है की नाही? कारण आपल्या पिढ्यान पिढ्या तिचं पाणी पिऊन वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सुद्धा ती तेवढीच वंदनीय आहे. आपल्यासाठी तीच नर्मदा आहे आणि आपल्यासाठी तीच गोदावरी पण आहे. तर तिला वंदन करू, तिच्या काठावरती बसून आपण आज नाथ महाराजाच्या थोड्याशा गोष्टीला नमस्कार करणार. पोहोचले का पैठणला सगळे? अजून आहे जे घरी, अजून कुलूपच लावू राहिले. चला आटपा लवकर, जाऊया नाथबाबांच्या नगरीमध्ये जाऊया. अलीकडं पैठण आहे आणि पलीकडं कावसान नावाचं छोटंसं गाव आहे. त्या कावसांमध्ये एक मुलगा आणि त्याची आई दोघंच जण राहतात. चांगल्या कुळामध्ये जन्म झालेला आहे, वडील अकाली गेलेले. आणि हा जो कावसान नावाचं गाव, आज जरी तुम्ही पैठणला गेले तर पैठण अलीकडे, त्याच्यामध्ये ती गोदावरी नदी आहे आणि धरणाच्या एकदम कुशीमध्ये छोटंसं गाव आहे. त्या गावचं गावचं नाव आहे कावसान. त्या कावसांमध्ये एक माय आणि तिचा मुलगा राहतो.
पूर्वी फार चांगली परिस्थिती होती, कालांतराने त्या परिस्थितीमध्ये गडबड झाली, मुलाचा बाप गेला, मुलगा थोडासा बुद्धीनं कमी आहे, पण कुठल्या आईला आपलं लेकरू म्हणजे जगातलं सगळ्यात चांगलं बाळ म्हणजे माझं बाळ अशी प्रत्येक आईची समज असते आणि तो खरी पण आहे ती. त्या आईच्या दृष्टीनं तिचं ते लेकरू म्हणजे काय विचारू नका, ती एवढा जीव लावायची त्या बाळाला. चार घरी भांडी धुंड भांडी धुंडी करायची आणि जे तिथलचं शिळं पाकं मिळेल ते आणायचं पदरात झाकून. किती आग्रह केला की बाई जेवून जाणार, तर तिनं जेवायचं नाही. तिनं असं म्हणायचं, असं करा मी घरी जाऊन जेवील, मला तुम्ही द्या. आणि मग त्या लोकांनाही वाटायचं की हिच्या लेकरासाठी हिचा जीव तुटतो, मग चार चांगले घास ते तिच्या लेकरासाठी द्यायचे. पण हे नेहमीच नव्हतं, कधीतरी सणावाराला गोडधोड मिळायचं आणि असा त्यांचा दिवस चालू होता. एक दिवस गंमत अशी झाली की त्या गावातल्या एका मोठ्या घरून या बाईला पुरणाची पोळी मिळाली आणि त्या बाईनं पण विचार केला की हिचं लेकरू आहे घरी, तर एक पुरणाची पोळी त्याच्यामध्ये छान तूप लावून तिनं ती पोळी पाठवली. पदरात झाकून त्या बाळाच्या आईनं ती पोळी घरी आणली. पोटी भारव आहे त्याचे सर्वस्व ही साहे, तुका म्हणे तैसे तुम्हा संतावरी माझे ओझे. आई हे जगातलं असं असं एक दैवत आहे की तिनं पदरात झाकलं ना तर भले भले दोष झाकले जातात. जगामध्ये कोणीही झाकायला तयार नाही. जग हे उघडं करून दाखवणार आहे, थोडा असेल तर जास्त करून दाखवणार आहे, पण एक मायाच अशी आहे की कितीही फाटलं ना तर तिनं तिच्या आपल्या पदरात झाकलं की त्याला ज देव सुद्धा त्याचं काही वाकडं करू शकत नाही. तो असा मायेचा पदर असतो. तिनं पदरामध्ये झाकून ती पुरणाची पोळी आणली आणि आपल्या बाळाला खाऊ घातली. बाळानं इतक्या मिटक्या मारत खाल्ली ती पोळी. एरवी जेवायला त्रास देणारा, एरवी अर्ध टाकून देणारा, अन्नाला नाव ठेवणारा असा आपला मुलगा. आणि आज त्यानं असा तुकडा सुद्धा माग विचार केला नाही की आपली माय जेवायची बाकी तिला काही ठेवायचं का. पटापट मेटक्या मारत त्यानं पुरणाची पोळी संपवली आणि तो म्हटलं माय अजून पोळी किती दिली होती? एकच दिली होती ना, माय अजून पाहिजे. मग तिनं आणखी एका दुसऱ्या घरून मिळालेली अर्धी भाकर होती शिळी, ती त्याला दिली. आणि त्याला तोंडात घेतल्याबरोबर तो म्हणला छी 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 असं नाही, पहिली चव किती छान होती तशी पाहिजे, पहिली जी दिली होती ना ती तशी दे. त्यानं हातपाय आपटत रडायला सुरुवात केली. तिनं काय समजूत काढावं त्याची. आता पुन्हा वापस जाऊन त्यांच्या घरून मागून आणायचं, चांगल्या खानदानी घरातली बाई होती ती, तशी तिची इच्छा नव्हती. आणि झालं तेवढ्या एका पोळीवर तो तसाच दिवसभर राहिला. दुसऱ्या दिवशी भुकेची वेळ झाली, पुन्हा तिनं पदरात झाकून जे काय असेल ते आणलं आणि त्यानं पाहिलं उघडून तर ती भाजी भाकर शिळी. तो म्हणलं मला जेवायचं नाही.
अरे मग काय पाहिजे तुला? म्हटलं मला पुरणाची पोळी पाहिजे. हट्ट करावा ना तर असा हट्ट करावा तो असा, कसं ते तुम्हाला पुढे समजत. मला पुरणाची पोळी पाहिजे. ती म्हणली रोज कुठून आणू बाबा? मग तिनं काहीतरी दुकानावर गेली, चार दोन आण्याचं पीठ आणलं, चार दोन आण्याची गूळ आणला, काय असेल नसेल त्या दिवशी करून खाऊ घातली. संध्याकाळी ते जेवलं. दुसऱ्या दिवशीचा पुन्हा दुपार झाली आणि ते म्हणले माय पुरणाची पोळी. ती म्हणले येडा झाला का, रोज रोज कुठून आणणार आहे तुला? आणि ते त्या दिवशी जेवलंच नाही, जेवील तर पुरणाच्या पोळीशी. दिवसभर ते उपाशी आहे. आईचा जीव तळमळत होता, काय करावं या लेकराला. हट्ट करतोय तर कशाचा करतोय? पुरणाच्या पोळीचा करतोय. दुसऱ्या दिवशी ते जेवलं नाही आणि संध्याकाळी आई कातवली त्याच्यावर, अरे एवढाच जर पुरणाच्या पोळ्याचा शौकीन आहे ना तर कशाला माझ्या गरीबाच्या पोटी आला रे? जायचा होता नाथवाड्यात, त्या नाथवाड्यात रोज पुरणाची पोळी. मी गरीबांना तुला कुठून रोज पुरणाची पोळी खाऊ घाला? एवढ्या जर तुला पुरणाची पोळी खायची होती तर देवाला सांगायचं, देवा नाथवाड्यामध्ये जन्म दे, नाथाच्या घरी जन्म दे. मग ह्या पोरानं विचारलं, माय नाथाच्या वाड्यात रोज पुरणाची पोळी? अरे रोज, आणि एकट्या स्वतःपुरती का? नाही नाही, नाथवाड्यामध्ये रोज हजारो लोक यायचे, हजारो लोक, आणि हजारो लोक जेवून जायचे. श्री एकनाथ सदनी माधव सर्व ही कामे करतो. आज काल पंचमीला नाथांचा रांजण भरला गेला. कधी काळी तुम्हाला योग आला तर जरूर जा. तुकाराम बीजेला सुरुवात होते. गावामधलं लहान सहान लेकरू, माय मावल्या, माहेरवाशिनी, सासूरवाशिनी, सगळ्या गावात आलेल्या पाहुण्या रावळ्या सगळ्या डोक्यावरती कळशा, म्हणजे मावल्याच नाही ही पण मंडळी सगळी डोक्यावर कळशा घेतील, गंगेवरती जातील, गंगेवरती भरून आणायचं आणि नाथांच्या रांजणामध्ये ओतायचं. असा दिवसभर कार्यक्रम चालतो. मला आठवतात ते दिवस माझ्या लहानपणीचे. सतरा वर्ष माझ्या वडिलांची बदली तिथं होत आणि सतरा नाथ षष्ट्यांना, सतराच्या सतरा नाही म्हणतायत पण किमान मला पाच दहा त्याच्यातले आठवतात की कळशा घेऊन जायचं आणि रांजणामध्ये पाणी ओतायचं आणि पुन्हा पळत जायचं, आणि शक्यतो पायात चपला घालायच्या नाही, उन्हाळ्याचा दिवस असतो. पण कोणाला त्याचं काही वाटत नाही. आणि कोणीतरी एक भाग्यवान निघतो असा की त्याची कळशी ओतल्याबरोबर आतून त्या नाथांच्या हौदाला असं खळखळत उकळी सुटते आणि जिकडं तिकडं पाणीच पाणी होतो. एकच गजर होतो, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्री एकनाथ महाराज की जय, भानुदास महाराज की जय. असं जोर जोरात गज गजर होतो, जिकडं तिकडं बुक्का आबीर उधळला जातो आणि नाथ षष्टीला सुरुवात होते. कधी काळी तुम्हाला भाग्य मिळालं तर जरूर तिथं जा. आता आपण मनानं तिथं आहेच आहे म्हणा, सध्या सोयगावला आलं नाही कोणी वापस अजून, सध्या थोडा वेळ तिथंच थांबा.
अरे एवढं जर भाग्य लागत असेल तर नाथाच्या घरी जन्माला यायचं रे, माझ्या गरीबाच्या घरी कशाला आला? मग यानं हळूच डोळे पुसत विचारलं, माय तिथं रोज पुरणाची पोळी असते का? अरे असते काय, रोज कुणी येऊ, चालना मनुष्य जातो, चला भूक लागली का, चला नाथांच्या वाड्यात जाऊ. आणि नाथांच्या वाड्यात गेलं की नाथांच्या घरी कोणी उपाशी नाही, कोणी उदास नाही, कोणी वैतागलेला नाही. गेलं की तिथं संतांची संगतही होते आणि संतांबरोबर पंगतही होते. आणि वाढतं कोण? तर माझी गिरजाई वाढते गरम गरम. आणि त्यावरती हातामध्ये तूप घेऊन कोण येतो? तर जगाचा मालक येतो श्रीखंड्याच्या रूपानं. आणि एवढं वाढलं जातं की नको नको म्हणेपर्यंत मन भरतं, तो पोट भरतं, पण मन भरत नाही. अजून एक पोळी घ्यावी वाटती, पण एवढी तडस लागलेली असती ना की इतकं ते गोड आहे. परब्रह्म साक्षात अन्नपूर्णा तिथं पाणी रांधते माझ्या गिरजाईच्या रूपानं. मला सांगा त्याची चव कशी असेल? मनानं कल्पना करा की त्या पंक्तीत आपणही बसलेलो आहे आणि आपल्याही ताटावर माय गिरजाईनं वाढलेली पुरणाची पोळी आहे. भगवंतानं त्याच्यावर तुपाची धार धरलेली. कल्पना करायला काय जातं आपल्याला? आणि त्यातला एक घास अमृताचा नाथबाबांनी तोडला आणि आपल्या मुखामध्ये घातला. काय भाग्याची कमाल. पोरानं आता हट्ट धरला की माय मला नाथांच्या घरी घेऊन चाल. कशा करता? तर केवळ नाथ महाराज संत आहे म्हणून त्यांच्या घरी चालला होता का? नाथ महाराज मोठं दैवत आहे म्हणून त्यांच्या घरी चालला होता का? नाथ महाराजांच्या घरी ते श्रीमंत आहे म्हणून तिथं चालला होता का? नाही. नाथांच्या घरी तो फक्त एकाच आशेनं चालला होता, ते म्हणजे पुरणाच्या पोळीसाठी. चालत चालत गंगा ओलांडली, नाथांच्या घरी आली, नाथवाड्यामध्ये आली. नाथांनी सांगितलं, ये माय, काय म्हणणं आहे तुझं, चल जेवण करून घे. आता जेवायसाठी तर आलीच होती, दोघेही जेवायला बसले. आई काही जेवायला बसे ना. ती नाथबाबाला म्हणते, बाबा मी काही जेवायला बसत नाही, पण माझं हे लेकरू पुरणाच्या पोळीशिवाय खात नाही, दोन दिवसापासून जेवलेलं नाही आणि हे केवळ पुरणाची पोळी रोज मागतं, मी कुठून आणू? अरे म्हणे बाई एवढीच गोष्ट ना, काही चिंता करू नको. या आतमजले बसलेल्या या विजयी पांडुरंगाच्या कृपेनं या घरामध्ये रोज पुरणाची पोळी होते. मला देवा माझ्या देवाला पण पुरणाची पोळी आवडते. एक पोळी माझ्या देवासाठी करत जाईल आणि एक याच्यासाठी करत जाईल. हा सुद्धा मला माधवाचंच रूप आहे. चिंता करू नको, राहू दे, माझ्या घरी राहील. आपल्यासारखा माणूस असता तर म्हटलं असतं, भाऊ आठ दिवसाच्या पोळ्या बांधून देतो, दोन चार दिवसाचे पैसे घेऊन जाय, पण आमच्या भोवती काही उपाद आणू नको. हे असं वेडसर पोरग आहे की जे कशासाठी, तर केवळ पुरणाची पोळी खायसाठी राहतं, काम करेल का नाही माहिती नाही. पण नाथबाबांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, म्हणले बाळा राहशील ना? त्यानं मान डोलवली आणि एका मिनिटात त्यानं आपल्या आईचा हात सोडून दिला आणि नाथ महाराजांना घट्ट बिलगलं. गिरजाई आली, गिरजाईनं त्याला जवळ घेतलं आणि रोज आता या लोकांसाठी वेड्या असणाऱ्या पोराचं जेवण सुरू झालं. पहिला घास नाथ महाराज जोपर्यंत खाऊ घालत नाही तोपर्यंत यांना जेवायचं नाही. ताटावर बसला, सगळ्यांनी पुंडलिकावरती हरिविठ्ठल झालं, सगळे जेवायला बसले की सगळ्यांनी सुरू करायचं. समोर एवढं सुग्रास जेवण आहे आणि हा मात्र असा फुरगटून बसलेला नाही, सॉरी, पहिला घास गिरजाईनं खाऊ घालायचा. हे जे पोरग आहे ना, किती जरी ती बिचारी कामामध्ये असो, गिरजाई नाथांची पत्नी किती कामात असू द्या, हजारोच्या पंक्ती बसू द्या, जोपर्यंत पहिला घास गिरजाई त्याला तुपामध्ये बुडून खाऊ घालणार नाही आणि याला कितीही भूक असली तरी हा खाणार नाही. हा आपलं बसून राहील ढम्म तसंच, बोलणार नाही तोंडानं. मग गिरजाईच्या लक्षात यावं, अरे हे लेकरू मी खाऊ घातल्याशिवाय होणार नाही. तिनं अर्धी वाढलं सोडायचं, पळत पळत यायचं आणि एक घास तुपामध्ये बुडवून पहिला घास कोणी खाऊ घालायचा? गिरजाईनं खाऊ घालायचं. भाग्याची कमाल पहा, त्याच्या काय भाग्य आहे त्या पोराचं. आणि मग नंतर येणं बस एकदा का गिरजाईनं तो एक घास खाऊ घातला की याची रेल्वे सुरू होऊन जायची. मग सुपरफास्ट गीतांजली, येऊ द्या पोळ्या किती घेता. आता नाथाच्या घरी काही मोजून पोळ्या करायचा कार्यक्रम नव्हता, त्यामुळे येणं हायगई करायचीच नाही. मग नाथबाबांनी हळूच लक्षात यायचं की जरा ओव्हरलोड होऊ राहिली गाडी, आणि मग शेवटचा घास नाथबाबांनी म्हणायचा, अरे बाळा एक हात माझ्या हातचा. आणि नाथ महाराजांनी त्यांच्या ताटातला एक घास, बघा संतांच्या ताटातला, लक्षात घ्या, परब्रह्माला जे शक्य नाही, देवानं यमुनेच्या तीरी काला केला पण एक कणही खाली सांडू दिला नाही, कारण हा एक कण जरी सांडला तर भलता भलता मनुष्य मोक्ष होऊन जाईल, म्हणून देवानं सांडू द्यायचं नाही अजिबात. आणि संत काही बाकी द्यायचं शिल्लक ठेवत नाही. नाथबाबांनी स्वतःच्या वाटेचा एक घास तुपामध्ये बुडगायचा आणि त्याला द्यायचं. ज्या क्षणी नाथबाबाचा घास खाल्ला त्यानं ओ करून ढेकर द्यायचा, पुढं कधी सोनंही आणलं तर त्यानं खायचं नाही. दररोजचा कार्यक्रम सुरू झाला. पहिला घास आईच्या हातचा आणि दुसरा हात बाबांच्या हातचा. आयुष्यभर चाललं. सगळ्यांनी हिडीस फिडीस करावं, पण नाथबाबांचा आणि गिरजाईचा आश्रय होता आणि राहिला श्रीखंड्या जपत होता. हा गौबा मोठा होत चालला. काय नाव त्याचं? गौबा नाव, कावसांचा गौबा नावाचा. आणि योगायोगानं त्या गौबाचं आडनाव पण कुलकर्णीच आहे. तुम्ही म्हणाल काय हात धुवून मागे लागले कुलकर्णी, तर मी काय करू, माझे वंशजच असे, त्याला माझं नाईलाज आहे. <laughs> ते कुठंच पिच्छा सोडत नाही. हा गौबा मोठा झाला आणि नाथ महाराजांनी ठरवून टाकलं. नाथ महाराजांच्या जीवनामध्ये षष्टीचे सहा कार्यक्रम आहे. नाथबाबांचा जन्म षष्टीचा, नाथबाबांचा नामकरण सोहळा षष्टीचा, नाथबाबांचा विवाह षष्टीचा, नाथबाबांचा गुरुमंत्र षष्टीचा. आणि नाथ महाराज समाधीस्थ होता, जलसमाधी नाथबाबांची. नाथ महाराज गंगेमध्ये गेले आणि वर एक फुल आलं, संपलं. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच काहीच नाही, निशेष भाग. सदैव वैकुंठा गेले, वैकुंठाला गेलेले ते तुकाराम महाराज आणि देहच विरघळून टाकला ते नाथ महाराज, देहच ठेवला नाही. चार फुलं वर आले आणि त्याच्यावरती बांधलेली समाधी पैठणला आहे. आजही भागीरथी नाथांच्या तिथे येते. संध्याकाळी सव्वा सहा वाजेच्या आरतीला जा, नाथबाबांची समाधी कोरडी असते. आणि आरती जशी झाली नाथ महाराजांची, जगद्गुरु जगन्नाथ ही नाथबाबाची आरती, एकनाथा जगद्गुरु जगन्नाथ ही आरती होते. आणि आरती झाल्यानंतर पुजारी कापड टाकतो तिथं, कोरडा कापड टाकतो आणि ग्लासमध्ये तो पिळतो, तो ग्लास अख्खा भरून जातो. कोणी गेला असेल भाग्यवंत तर त्याला माहिती आहे. आणि मग ते पाणी सगळ्यांच्या अंगावर शिंपडलं जातं, त्याला भागीरथी म्हणतात. काशीची गंगा आजही आठवणीनं गोदामाईला भेटायला येते आणि नाथ बाबांना भेटायला येते. नाथ महाराजांची समाधी कोरडी असते, पण आरती झाली की तिला पान्हा फुटतो आणि तिथं काशीच्या मनकर्णिकेचं पाणी, भागीरथीचं पाणी येतं. ज्याला इथं बसून पैठणमध्ये बसून भागीरथीचं स्नान करायचं असेल त्याला पैठणला जावं संध्याकाळी सव्वा सहाच्या आरतीला. कितीतरी भागीरथ्या मस्तकावरती पडल्या आणि त्याचंच रूपांतर हे आहे. कोणी सांगत नाही ह्या गोष्टी, पण जो अनुभवला तो सांगितला पाहिजे. तर हे वैशिष्ट्य आहे तिथलं. नाथ महाराजांची समाधीचे दिवस जवळ आले आणि नाथ महाराजांनी विचार केला की चाळीस हजार श्लोकाचा भावार्थ रामायण आहे नाथबाबांचा, एवढा मोठा ग्रंथ कोणाचाच नाही, चाळीस हजार ओव्या. आणि या नाथबाबांच्या समाधीमध्ये तो थोडासा अपूर्ण राहिला. आणि तारीख तर फिक्स करून टाकली नाथ महाराजांनी. आपली काही तारीख फिक्स नसती, ज्या दिवशी बोलावणं येईल त्या दिवशी आपल्याला निघावं लागतं. म्हणजे पोलीस येऊन पकडून नेतील त्या दिवशी निघायचा, असा आपला कार्यक्रम आहे. पण मंत्री निघाल्यानंतर पोलीस त्याच्या पाठीमागे चालतो की नाही, मंत्र्याच्या हिशोबानुसार. तसं संतांचं काम राहतं, ते सांगतील ते काळाला ऐकावं लागतं. आणि नाथबाबांनी ठरवलं की समाधी घ्यायची ती फाल्गुन वद्य षष्टीला, म्हणजे आजच्या दिवशी. आणि नाथ महाराजांनी सहा वेळेस आपला विचार बदलला, सहाव्यांदा नक्की केलं. सहा वेळेस वेगवेगळ्या मार्गाने ते गेले, लोकांनी काही नावं ठेवली, वापस आले. असं सांगतात की नाथ महाराजांची हे निघली, नाथ महाराज गेले एक दिवस त्यांच्या मनानुसार. आणि पैठणमधले जे लोक म्हणायला लागले, आतापर्यंत तर लय शेकीदा शेवटी आपल्याच खांद्यावर गेला ना, आतापर्यंत कधी सापडला नाही, पण मेल्यावर आपल्याला सापडला की नाही नाथ महाराज, असं म्हटल्याबरोबर हे मनातल्या मनात बोलू राहिले. नाथ महाराज तर पोहोचलेले होते. त्यांनी त्या पैठणच्या ब्राह्मणाला हात लावला, ओ माऊली थांबा म्हणे, गाडी थांबा, आजचा दौरा कॅन्सल.
ते घाबरले ना, त्यांनी खाली टाकलं आणि गेले पळून. अरे वरचं बोलू राहिलं म्हणे, तुमच्या खांद्यावर जाणार नाही, उतरा खाली. आणि नाथ महाराज वापस घरी आले. एकदा असंच पुन्हा दुसऱ्यांदा झाले आणि ती रवाना करत असताना एक बाई बिचारी तिच्या लेकीला रवाना करत होती. काय करावं म्हणे, माझी पोरगी आज रवाना करून राहिली, हे समोर आलं म्हणे असं. नाथ महाराजांनी पुन्हा तिच्या मनातलं ओळखलं, म्हणले बाई असं आहे का, जाऊ दे, तुझ्या लेकीला रवाना कर, मी कधीतरी रवाना होईल, पुन्हा वापस. असं सहा वेळेस झालं. आणि शेवटी नाथ महाराजांनी कोणाच्या खांद्यावर गेले नाही, वरात नाही, मिरवणूक नाही, स्वतःच्या पायाने गेले, गंगेमध्ये गेले आणि गंगारूप झाले. म्हणून पैठणच्या गोदावरीचं वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये आजही नाथ महाराज सदेह रूपाने आहे. तीच गोदावरी पैठणला आहे, तीच गोदावरी नाशिकला आहे, तीच गोदावरी अनेक ठिकाणी, पण पैठणची गोदावरी का विशेष आहे? कारण त्याच्यामध्ये आपल्या नाथ बाबांचे अवशेष आहे. म्हणून मग नाथांचा समाधीचा जवळ दिवस जवळ आला आणि भावार्थ रामायण लिहायचा बाकी होता. नाथ महाराजांनी गौबाला बोलवलं, गौबा आतापर्यंत इतके वर्ष राहिलं बाळा, मी तुला काही काम सांगितलं नाही, पण मी आता तुला एक काम सांगणार आहे, करशील? सगळे लोक खिखी करून हसायला लागले, हा फक्त पुरणाची पोळी खाय पुरताय बाबा, हा काय काम करणार, याला काही कळतच नाही, जड बुद्धी आहे. म्हशीच्या म्हशी म्हशीला म्हणजे रेड्याला तरी बरी बुद्धी असती, इतकी याची अवघड गोष्टी. लोकांनी, नाव ठेवणाऱ्या लोकांनी सांगितलं. नाथ महाराजांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. ते म्हणले बाळा करशील का रे काम? ते म्हणले बाबा सांगा, तुम्ही करील ते, तुम्ही सांगाल ते करील. असं म्हटल्यानंतर हे पाय म्हणे, पण तू जे करणार असशील ना त्या कामाचं बक्षीस मी तुला आधी देतो. याला काही कळलं नाही. लहानपणी याचे कान टोचलेले होते, पण कानामध्ये काही नव्हतं. कान टोचलेले असले तर त्याला काही घालावं लागतं ना पिवळा पदार्थ, तो काही नव्हता बिचाऱ्याला. आणि नाथ महाराजांनी पहिल्यांदा आपल्या कानातलं जवळपास छटाकाचं म्हणजे पाच तोळ्याचं एका कानातला सोन्याचं कुंडल काढलं आणि स्वतःच्या हाताने एका कानात बरं, स्वतःच्या हाताने कोणाच्या कानात घातलं? गौबाच्या कानामध्ये घातलं, पाच तोळ्याचं. ते घातल्यानंतर लोक जे होते ना जळकुटे लोक, ते म्हणे पहा पुरणाची पोळी फुकट खाल्ली, काही कामं आपण करतो, सप्त्याच्या पंक्ती आपण झाडतो, भजनामध्ये आपण उभं राहतो, कीर्तनात आपण उभं राहतो, मृदंग आपण वाजवतो, वीणा आपण वाजवतो, झाडलोट आपण करतो, पंक्ती आपण वाढतो, आणि सोन्याचं कानाला भेटलं गौबाला. हा काही कामाचा आहे का? तरी याला भेटलं. काय वशिला याचा काही समजा, खरोखर त्याचा वशिला होता. नाथबाबांनी त्याच्या कानामध्ये ते घातलं आणि त्याला सांगितलं गौबा बैस समोर पाटावरती बसवलं, त्याच्या मस्तकावरती हात ठेवला माऊली तुम्हाला सांगतो, कुठं नाथ महाराज लिहायचे थांबले आणि कुठून गौबा सुरू झाला हे भावार्थ रामायणामध्ये भल्या भल्या लोकांना कळत नाही. की त्याच मंदबुद्धी गौबानं उडलेलं नाथांचं भावार्थ रामायण लिहून काढलं, पण कुठून लिहिलेलं आहे आजही लिहिलं नक्की, पण कुठून लिहिलं हे कळत नाही. जे नाथ महाराजांनी लिहिलं होतं ना तसंच, आणि तेच रामायण, भागवत नाही रामायण त्यांनी लिहून काढलं. ही संतांची कृपा आहे. आता तुम्ही प्रश्न विचारताल, मावल्या खास करून प्रश्न विचारतील, मग ते कानातलं कुठे गेलं है ना? आपल्याला बाकीचं काही जास्त घेणं देणं नसतं. म्हातारी गेली की पहिल्यांदा काय असतं, म्हातारीचे दागिने कुठे? म्हातारी गेली त्याचं काही विशेष नाही आम्हाला, म्हातारीचे दागिने कुठे? तुम्हाला हा प्रश्न पडला असेल ना की ते सोन्याचं कुठे आहे, त्याचं दर्शन घ्यायचं असेल तुम्हाला तर गौबाच्या वंशामध्ये अंजनगाव सुर्जी म्हणून गाव आहे विदर्भामध्ये. कुणी आहे का विदर्भातलं याच्यातलं? हा, तुम्हाला माहिती अंजनगाव सुर्जी. हा, तर अंजनगाव सुर्जीला आज तिथल्या गौबाच्या गादीवरती जितेंद्रनाथ महाराज आहेत. त्यांचे वडील मनोहरनाथ महाराज आता समाधिस्थ झाले आणि त्यांच्या गादीवर जितेंद्रनाथ महाराज आहे. जितेंद्रनाथ महाराजांच्या कानामध्ये ती बाळी वंश परंपरेने आलेली. जो त्या गुरु गादीवर बसतो त्याला ती बाळी काढून दिली जाते, तो तो आयुष्यभर घालतो आणि ती पुढच्या पिढीला जाते. जर तुम्हाला त्या बाळीचं दर्शन घ्यायचं असेल तर नक्की जितेंद्रनाथ महाराजांना भेटा. आणि हे जितेंद्रनाथ महाराज माझे गुरु सद्गुरू आगाशे काकांचे मानसपुत्र आहे, त्यांनीच त्यांना त्या गादीवरती बसवलेलं आहे. त्यामुळं कल्याणला एका लग्नामध्ये, राजूदादा होते त्या लग्नाला, एका लग्नामध्ये आम्हाला त्यांची भेट झाली दातीर साहेबांच्या मुलीच्या लग्नाच्या. आणि योगायोगानं हे जे जितेंद्रनाथ महाराज आहे त्यांना लिफ्टमध्ये खाली पोहोचवायची सेवा मला मिळाली. आणि जाता जाता आता ते गुरु गुरु महाराज आहे, त्यांना कसं आपण म्हणणार की बाबा तुमच्या कानाला हात लावू देता का? पण ते आधी त्यांना नमस्कार केला, म्हणलं बाबा मला एक विनंती करायची होती आपल्याला. म्हणले बोल काय म्हणणे. म्हणलं हे पहा, तुमच्या कानाला हात लावायचा माझा अधिकार नाही, पण मी तुमच्या कानाला नाही हात लावणार, पण मला त्या बाळीला हात लावायचा आहे जी बाळी माझ्या नाथबाबांच्या कानामध्ये होती. ते हसले, ते म्हणले अरे तुला ती कथा माहिती आहे का? तर म्हणलं मी बऱ्याच प्रवचनात सांगितली बाबा ती. मग लाव म्हणे. आणि त्यांनी स्वतःच्या हाताने त्या बाळीला माझा हात लावून दिला. ते भाग्य मला मिळालं. तर तुम्हालाही कधी ते भाग्य मिळालं तर त्यांच्या आधी पाया पडून घ्या, माझं नाव सांगू नका मात्र यानं सांगितलं म्हणून. ते म्हणलं आगाऊपणा जास्त करतो. तर असू द्या, आज नाथषष्ठीच्या दिवशी नाथबाबांना वंदन करूया. नाथबाबांच्या चरित्र कथा एवढ्या विलक्षण आहे की ज्या अर्ध्या एक तासाचा विषय नाही, आपला झोपेचाही वेळ होतोय, दिवसभर कष्ट केलेले आहे. त्यामुळे आज फक्त पुरणाच्या पोळ्या खाऊ, तेवढ्या पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या ना सगळ्यांनी, आणखी कोणाला पाहिजे असतील <laughs> सगळ्यांनी पोटभर खा. संतांचा हा प्रसाद आपल्या जीवनामध्ये कल्याण करण्यासाठीच असतो. झालेली सेवा सद्गुरू चरणी अर्पण करतो. यात जे जे काही चांगलं असेल तो माझ्या सद्गुरूचा प्रसाद तो घरी घेऊन जा, नक्कीच तो तुमच्या जीवनात कल्याण आणेल. आणि यात जे चुकीचं आहे तो माझ्या बुद्धीचा दोष तुम्हाला परत करा. झालेली सेवा सद्गुरू चरणी अर्पण करतो आणि थांबतो. सद्गुरुनाथ महाराज की जय. दत्तात्रय जनार्दन स्वामी संत श्री एकनाथ महाराज की समर्थ.